गुरुचरित्र पारायण दत्त जयंती निमित्त गुरुचरित्र पारायण घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसे करावे, पूजा मांडणी कशी करावी, संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. चला तर दत्त जयंती सप्ताह सुरू होणार आहे नऊ डिसेंबरपासनं. जर आपल्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर आठ तारखेला आपल्याला चार चपाती चार कुत्र्यांना, एक चपाती गायला खाऊ घालून यायचं आहे आणि नऊ तारखेला दत्त जयंती पारायणला वाचण्याला सुरुवात करायची आहे. दत्त जयंती पारायण गुरुचरित्र ग्रंथ ही आपल्याला आवश्यक लागणार आहे. जर तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर तुम्ही ग्रंथाची जुळाजुळी करा. ह्या सप्त्यामध्ये ह्या आठवड्यामध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण करत असाल तर आठ दिवस आपण हा गुरुचरित्र पूर्ण वाचन संपेपर्यंत खंड पाडू द्यायचं नाही. आणि जर आपल्याला काही अडचण येणार असेल, माहिती असेल तर हा पारायणाला बसूच नका. पिरियडचे जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही अजिबात बसायचं नाही. जर आपल्याला कुठं गावी जाणं शक्य जायची गरज पडणार आहे तर तुम्ही पारायण करू नका, कारण हा पारायण एकदा चालू केला तर ते संपेपर्यंत खंड पाडू द्यायचं नाही. आपल्याकडनं काही अडचण आली असेल तर दुसऱ्याकडनं का होईना ते ग्रंथ पूर्ण वाचून घ्यायचं असतं. सुतक वगैरे झाला असेल तरीही हे दुसऱ्याकडनं कुणाकडनं तरीही आपल्याला तो ग्रंथ पूर्ण वाचून घ्यायचा असतं. मध्येच हा ग्रंथ खंड पडू द्यायचं नाही. आणि ग पूर्ण हे ग्रंथ आपलं संपेपर्यंत आपल्याला नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे, पण पर अन्न वर्ज्य करायचं आहे, म्हणजे दुसऱ्यांचं घरचं अन्न खायचं नाही, आपण घरचंच अन्न आपल्याला जेवण करायचं आहे. भूमिशयन करायचं आहे, ब्रह्मचार्याचं पालन आपल्याला करायचं आहे. ह्या सगळ्या नियम आपल्याला पाळायचे आहेत. आणि हे ग्रंथ आपल्याला सकाळी पाच वाजल्यापासून ते दुपारचे बारा ते साडेबारा वाजता ही वेळ वाचनाला टाळायची आहे. चार वाजेपर्यंत वाचन आपल्याला करायचं आहे. सकाळी पाच वाजल्यापासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत ह्या वेळेमध्ये कधीही तुम्ही पारायणचं वाचन करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ भगवान दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे, म्हणून ह्या वेळेमध्ये दत्त महाराजांची कोणतीही सेवा करू नये. हे झाले आपले पारायण करण्याचे नियम. आता पारायण करण्यासाठी मांडणी कशी करावी? आपल्याला ग्रंथ ठेवण्यासाठी एक पाट लागणार आहे. दत्त महाराजाचं किंवा स्वामी महाराजाचं फोटो ठेवण्यासाठी एक पाट लागणार आहे.
दत्त महाराजांचं फोटो किंवा दत्त महाराजांचं फोटो असलं तरी पण चालेल किंवा त्यांच्यापैकी कोण मूर्ती असेल तरी पण चालेल. एक कपडा, पिवळा कपडा अंथरायचा आहे, त्याच्यावरती महाराजांचं किंवा दत्त महाराजांचं फोटो स्थापना करायची आहे. फोटोला हार अर्पण करायची आहे आणि एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि खडी साखर आणि एक नारळ समोर ठेवायचा आहे. आणि आपलं ग्रंथासाठी एक पाटा ठेवायचा आहे, त्याच्यावरती सुद्धा आपल्याला एक ग्रंथ ठेवण्या आसन दे ग्रंथाला आसन देण्यासाठी एक आसन ठेवायचं आहे. ते तुम्ही पिवळा कलर घेऊ शकता किंवा तुम्ही लाल कोणताही कलर घेऊ शकता. फक्त काळा क कलर आणि निळा कलर सोडून कोणतेही कलर तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे मांडणी करून घ्यायची आहे. ना खडी साखर, नारळ, नैवेद्य आणि धूप दीप लावून घ्यायचं आहे. आणि आपल्या काही जे काही कामना आहेत, इच्छा आहेत, दत्त महाराजाला खडीसाखर नारळ हातात घेऊन सांगायचं आहे. आणि मग आपण पहिल्या दिवशी संकल्प करून ग्रंथाची वाचनाला सुरुवात करायचं आहे. ग्रंथ वाचण्यापूर्वी कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत त्या ग्रंथाच्या पहिल्या पेजवर दिलेल्या आहेत, त्या सगळ्या सेवा वा करून मग ग्रंथ वाचण्याला सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे साध्या सोपी पद्धतीने पूजाची मांडणी करून घ्यायची आहे आणि मग ग्रंथ वाचायला सुरुवात करायचं आहे. ग्रंथ वाचण्यासाठी सुरुवातीला पहिल्या दिवशी आपल्याला नऊ अध्याय आहेत, दुसऱ्या दिवशीसुद्धा नऊ अध्याय आहेत, तिसऱ्या दिवशी आपल्याला कमी अध्याय आहेत. पहिल्या दिवशी दोन तास लागतं वाचनासाठी, दीड ते दोन, दुसऱ्या दिवशीसुद्धा दीड ते दोन वाचनाला लागतं आणि तिसऱ्या दिवशी एक तास लागतं, मग पाऊण तास, असं आपल्याला कमी कमी वेळ होत जातं. मग हे पूर्ण आपलं ग्रंथ पारायण झाल्यानंतर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये दत्त महाराज जयंती साजरी करायची आहे. ह्या दिवशी दत्त महाराजांचं सजून घ्यायचं आहे. दत्त महाराजांसाठी एक नैवेद्य घरामध्ये बनवायचा आहे. तो सगळं नैवेद्य तुम्ही ताट भरून जे घरचं आपण ठे करतो सगळंच नैवेद्य, त्याच्यात गोड पदार्थ असायला हवा आणि लाडू असायला हवे, मिठाई, सगळे काही जेवढे काही आपण पदार्थ बनवू शकतो त्या सगळं पदार्थ आपल्याला बनवून घ्यायचा आहे. एक नैवेद्य दत्त महाराजाला, एक नैवेद्य आपल्या ग्रंथाला दाखवायचा आहे. मग नैवेद्य दाखवून बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत आपल्याला दत्त महाराज जयंती साजरी करायची आहे. मग दत्त महाराज जयंती साजरी करण्यासाठी गुरुचरित्रामधला चौथावा अध्याय वाचून आपल्याला ग दत्त जयंती साजरी करायची आहे. दत्त महाराजांची दत्त जयंती ह्या दिवशी आपल्याला अशा प्रकारे साजरी करायची आहे. आणि दत्त महाराजांचा जन्मोत्सव झालं म्हणून आपण मोठ्यानं शंख किंवा घंटी वाजवायची आहे आणि जय जयकार दत्त महाराजांचा जय जयकार करायचा आहे.
बारा ते साडेबारा ते एकोणचाळीस या मिनिटामध्ये दत्त महाराजाचा जन्म होणार आहे. तर हे पंधरा तारखेला ही उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे. घरच्या घरी आपण घर गुरुचरित्र वाचून दत्त जयंती साजरी करू शकता. आणि मग जे ते नैवेद्य आपण दाखवलेलं आहे ते नैवेद्य आपल्या सगळं घरातल्या लोकांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. आणि दत्त जयंतीचं नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला आरती दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची आरती आवर्जून करायची आहे. साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला गुरुचरित्र पारायण आणि दत्त जयंती साजरी करायची आहे. जर तुम्ही केंद्रात, मठात कुठं जर करत असाल तर तुम्हाला घरी काही करायची गरज नाही. सामूहिकरित्या तिथं तुम्ही मठामध्ये, केंद्रामध्ये केले जातात. तिथं जर तुम्ही सामील होत असाल तर घरी जास्त तुम्हाला काही करायची गरज पडणार नाही. आपल्या ग्रंथालासुद्धा नैवेद्य तिथं दाखवलं जातं, म्हणून सामूहिक नैवेद्य दाखवलं जातं. मग घरी आपल्याला नैवेद्य दाखवायची काही गरज नाही. तर अशा प्रकारे दत्त जयंती निमित्त सोप्या पद्धतीने गुरुचरित्र पारायण आपण घरी करत असाल तर अशा प्रकारे आपण करू शकता. आणि मठामध्ये जाऊन केला असेल तर आपल्याला काही करायची गरज पड पडत नाही. तिथं सगळं सामूहिकरित्या केले जातात. तिथं आपण काहीतरी आर्थिक मदत देऊन आपले सहभाग त्याच्यामध्ये सहभाग घेऊ शकता. तर ही दत्त जयंती निमित्त माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जाओ.